सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो आणि स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता गणपती जवळच येत आहे आणि गणपती डेकोरेशनची मला तयारी तयारी करायची आहे. तर मी काय तयारी करते, तर मी हा पुष्टा घेतलेला आहे आणि या पुष्ट्यावरती मी महादेवाचं ड्रॉइंग काढून घेणार आहे आणि त्यानंतर कटरने कट करून त्याची पुढची प्रोसेस जी आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी असा पुष्टा घेतलेला आहे आणि यावरती मी आता महादेवाची ड्रॉइंग काढून घेणार आहे.
तर इथे आता मी महादेवाची ड्रॉइंग काढून घेते. तर फक्त गणपती बाप्पा बसण्याच्या दोन दिवस आधी मी ही तयारी करायला लागली होती. तर फायनली माझं ड्रॉइंग हे काढून झालेलं आहे आणि फार दिवसानंतर मी ड्रॉइंग काढलं आहे, पण बऱ्यापैकी चांगलं आलं आहे. आणि आता कटरनी कट करून घेते आणि कटरनी कट करताना आपण काळजी घ्यायची आहे, कारण ते अचानक फास्ट पुढे कट केलं होतं, त्यामुळे एकदम ह हळुवारपणे आपण हे कटरनी कट करून घ्यायचं आहे. तर जसा वेळ मिळेल तसं मी हे थोडं थोडं करून घेतलं होतं आणि दोन दिवसात होऊन गेलं माझं. दरवेळेस आम्ही नवीनच मंदिर आणत असतो रेडीमेड बाहेरनं, पण म्हटलं यावेळेस आपण घरीच काहीतरी करूया आणि डोक्यात आयडिया आली आणि करायला घेतलं. तर ज्यावेळेस फायनल होतं त्यावेळेस खूप छान वाटतं. आणि फायनली आता महादेवाची ड्रॉइंग ही पूर्णपणे कट करून झाली आहे.
तर मला सर्कल बनवायचं आहे, पण सर्कल मोठा आहे, त्या एका छोट्या पुष्ट्यामध्ये जमत नव्हता, तर मी दोन पुष्टे एकत्र केले आणि सर्कलचं सेंटर घेऊन सर्कल काढलेलं आहे प्रगतीने मी आणि सर्कल काढून घेतला आहे. तर आता मी कटरनी तो सर्कल कट करून घेणार आणि त्यानंतर हे दोन्ही फेविक स्टिकनी हे जॉईन करणार आहे.
सर्कल बनवण्यासाठी माझ्याकडे एवढा मोठा पुष्ट नव्हता की त्यामध्ये पूर्णपणे सर्कल बसेल, तर दोन पुष्टे मी एकत्र करून घेतलेत, कटरनी कट करून घेतलेत आणि ते आता मी फेविस्टिकनी जॉईंट करून घेणार आणि खालच्या साईडनी चि चिकट टेप आहे तर तो पण सपोर्टसाठी लावणार आहे. आणि आता महादेवाची ड्रॉइंग आहे तर ती आता ऑइल पेंटनी मी कलर करून घेते आहे, जेणेकरून ते रात्रभर सुकून जाईल. आणि इकडे मी जो पुष्टा बनवलेला होता सर्कलमध्ये तर त्याला फेविकॉलचं पाणी लावलं आहे आणि त्यानंतर त्यावरती मी टिश्यू पेपर चिटकवले आणि जेणेकरून आपला व्हाईट कलर त्यावरती चांगला बसेल. आणि महादेवाची फायनली ड्रॉइंग ही झालेली आहे. आणि इकडे टिश्यू पेपर पण ओले होते तर ते पण सुकलेले आहेत फॅनखाली, त्यावरती आता मी व्हाईट कलर करून घेते आणि टिश्यू पेपर लावल्यामुळे आपला जो कलर आहे तर तो छान दिसेल, त्यामुळे टिश्यू पेपर लावलेले आहेत. आणि फेविकॉल पाण्यामध्ये थोडासा फेविकॉल टाकायचा आहे आणि नंतर ते पाणी लावून त्यावरती टिश्यू पेपर चिटकवायचे आहेत. फायनली सर्कल झालेला आहे.
तर महादेवाची जी फ्रेम बनवली होती त्याला सर्व मी कलर वगैरे करून घेतला आणि जी सर्कल बनवलेला होता तर त्याला पण टिश्यू पेपर सुकल्यानंतर त्याला पण कलर करून घेतला आणि बाकीचं शूट मला पूर्णपणे घेता नाही आलं. आणि त्यानंतर मी सपोर्टसाठी पाठीमागे थर्मोकॉलचे स्क्वेअर करून मी मागे लावलेले आहेत सपोर्टसाठी. आणि याचा जो गॅप आहे दोन्ही याचा, तर यामध्ये आपल्याला थोडासा गॅप पाहिजे लाइटिंगसाठी, त्यामुळे थर्माकॉलचे गट्टू जे आहे ते साईज थोडीशी मी मोठी घेतली आहे. आणि अशा पद्धतीने आत्ता मी टेबलवरती सगळं डेकोरेशन ठेवलेलं आहे. तर बाकी भरपूर डेकोरेशन बाकी आहे. मला बाकीचं पुढचं पण दाखवायचं होतं की कसं केलं आहे, पण मला जमलं नाही पूर्णपणे शूट घेण्यासाठी. तर फक्त आणि ही जी रिंग आहे तर त्या रिंगला पण मी मागे सपोर्टसाठी ज्या लाकडाच्या अशा पातळ पट्टी होती तर त्या लावलेल्या आहेत. त्याऐवजी तुम्ही जे आपला बॉक्स असतो तर सिंगल बॉक्सच्या पट्ट्या पण तुम्ही तिथे लावू शकता. तर अशा पद्धतीने माझा पूर्ण फायनली झालेला आहे. तर आता बाकीचं डेकोरेशन आता मी करणार आहे.
तर आता गणपती बाप्पाची पुढची तयारी करण्यासाठी घेतली आहे. तर एक टेबल घेतला आहे, टेबलावरती वस्त्र अंथरलंय, चौरंगावरती वस्त्र अंथरलंय आणि महादेवाची फ्रेम ठेवली आहे. साईडनी पाईपचा स्क्वेअर केलेला आहे आणि जेवढ्या माझ्याकडे फ्लावरच्या माळी होत्या, फ्लावर होते तेवढे सर्व मी काढलेले आहेत आणि अशा पद्धतीने सर्व मागे लावून घेतली आहे. आणि जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येणार असतात त्यावेळेस आपली जी उत्सुकता असते तर ती वेगळीच असते. कारण माझी तब्येत बरी नव्हती आठ दिवसापासून, तरी पण देवाने बरोबर माझ्याकडनं दोन दिवसात करून घेतलं आणि उन्नूनी पण मला हेल्प केली आणि सर्व माळी ती माझ्या हातामध्ये देत होती.
फायनली गणपती बाप्पाचं डेकोरेशन झालं आहे आणि साईडला वगैरे अशा माळी लावल्या आहेत मी. आणि टेबलवरती महादेवाचं वस्त्र टाकलं आहे. पहिलं ऑरेंज टाकलं होतं पण ते काढून घेतलं आहे आणि हे टाकलं आहे. तर खाली पण अशा माळी लावल्या आहेत. सिम्पल आणि सोबर असं डेकोरेशन केलं आहे. तर आता फक्त गणपती बाप्पाच्या आगमनाची आता आतुरता आहे. तर आता परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.